नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण पाहणार आहोत lagnanatar hoelch prem मालिकेतील मानिनी म्हणजेच अभिनेत्री रुजुता देशमुख हिची खरी कहाणी. अभिनेत्री रुजुता देशमुख हिला आपण अनेक मालिकांमध्ये पाहिलं आहे. झी मराठीवरील कळत नकळत ही तिची सगळ्यात गाजलेली मालिका होती. तिने राजा शिवछत्रपती, आबाळ माया, तू माझा सांगाती, स्वप्नांच्या पलीकडले आणि सोनी मराठीवरील आनंदी हे जग सारं अशा अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. तसंच रायगडाला जेव्हा जाग येते हे तिचं गाजलेलं नाटक आहे. मालिका, नाटक यासोबतच अभिनेत्री रुजुता देशमुख मराठी चित्रपट तुला शिकवीन चांगलाच धडा, एक गाडी बाकी अनाडी, नशीबवान आणि हिंदी चित्रपट फॅमिली याद्वारे आपल्या अभिनयाने रसिकांच्या मनावर छाप पाडली आहे. रुजुता या विवाहित असून त्यांना साजिरी नावाची मुलगी देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला lagnanatar hoelch prem मालिकेतील मानिनी हे पात्र कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.